गुड आफ्टरनून मित्रांनो, माझं नाव आमिर शेख आहे आणि मी हा व्हिडिओ जो आहे अ, यासाठी अ, बनवतो आहे की अ, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अ, काल अ, पवित्र पोर्टलची ही लिस्ट लागली होती. फेज टूची लिस्ट पवित्र पोर्टल दोन हजार बावीसमध्ये जे अभियोग्यता धारक होते अ, त्यांची लिस्ट लागली होती. अ, बरेच कॅन्डिडेट्सचे याच्यामध्ये सग सिलेक्शन झालेलं आहे आणि ह्याची जे लिस्ट आहे ती अपलोड केलेली आहे एम एस सीची वेबसाईटवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. अ, माझ्या हे जे चॅनल आहे अ, मित्रांनो, अ, तुम्हाला हे रिक्वेस्ट आहे की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा पवित्र पोर्टलचे, किंवा आणखी किंवा तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर माझ्या हे जे Brain Fuel T व्हीचे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. अ, मला पण मोटिवेशन भेटतं किंवा तुम्ही सबस्क्राईब केलं असेल. अ, धन्यवाद. जय महाराष्ट्र.